नमस्कार. mulank 2 असणाऱ्या लोकांसाठी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कसा असेल, चला जाणून घेऊया. मुलांक म्हणजे काय? ज्यांचा जन्म दोन, अकरा, वीस, एकोणतीस या तारखेला झाला आहे, तर तुमचा mulank 2 आहे. नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे आता आपण बघणार आहोत. नोव्हेंबर महिन्यात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्हाला उत्पन्नाचे नवीन मार्ग खुले होतील. तुम्हा तुम्ही मिळालेल्या प्रत्येक संधीचा फायदा घ्या. कार्यक्षेत्रात एखाद्या प्रोजेक्टमध्ये थोडे मन उदास होऊ शकतं, पण हा काळ शिकण्यासाठी आणि स्वतःला अधिक मजबूत बनवण्यासाठी उत्तम आहे. प्रेमसंबंधामध्ये या महिन्यात समजुतीने पुढे जा. तुम्ही आणि तुमचा जोडीदार एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्याल. तुमची लव्ह लाईफ सकारात्मक आणि स्थिर राहील. महिन्याच्या अखेरीस एखादी अनपेक्षित चांगली बातमी तुमचं मन आनंदित करेल. नोव्हेंबर महिन्यात दर सोमवारी शंकराला पांढरं फूल किंवा दूध अर्पण करा आणि ओम नमः शिवाय हा मंत्र अकरा वेळा म्हणा. यामुळे तुम्हाला मनाला एक शांतता मिळेल आणि तुमचं भावनिक स्थैर्य लाभेल. जर हे प्रेडिक्शन तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा मूलांक नक्की लिहा आणि Personal Reading साठी मला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.